मित्रांनो, मोठ्या घरामध्ये मुलीचं लग्न करणं हे किती मुलीच्या जीवावर बेतू शकतं हे आपल्या डोळ्यासमोर ताजं उदाहरण आहे. ज्योती ही गरीब घरातील होती. तिला उद्योग घरातून लग्नासाठी मुलाचे आग्रह होते. ज्योतीचे आईबाबा खूपच गरीब घरातले होते आणि ज्योतीची फॅमिलीसुद्धा. तर मुलाचे आईवडील आणि मुलाची बॅकग्राऊंड हे खूपच अमीर घरातील होतं. मुलाकडे खूप मोठा बिझनेस होता. तो स्वतः त्याच्या कंपनीचा मालिक होता. तिला पाहण्यासाठी आदित्यच्या घरचे पंचवीस लोक आले. आजकाल कोणत्या पण नवरीला नोकरदार नवरा म्हणजे तिचे भविष्य उजळल्यासारखं आहे. पण हे सारसार चुकीचं आहे. मुलाकडल्या लोकांनी ज्योतीला पण पसंत केलं. मात्र ज्योतीच्या मनामध्ये एक खदखद होती. आदित्यला तिला काहीतरी विचारायचं होतं. ज्योतीने आदित्यला सर्वांसमोर तिथेच प्रश्न विचारला, मी लग्नासाठी तर तयार आहे, पण माझी एक अट आहे. मला आधी आदित्यचं पूर्ण शरीराचं हेल्थ रिपोर्ट पाहिजे. मला आदित्यसमोर पूर्ण आयुष्य हे घालवायचं आहे. त्यासाठी मला त्याचं हेल्थ रिपोर्ट आधी पाहायचं आहे, तरच मी लग्नाला होकार देईल. ज्योतीने पुन्हा एकदा सर्वांसमोर ज्योती म्हणाली, लग्नाअगोदर आम्ही दोघे पण शरीराचं हेल्थ रिपोर्ट काढू आणि एकमेकांकडे दोघांचा रिपोर्ट हा सुपूर्त करू. हे ऐकून मात्र मुलाकडच्या लोकांना आश्चर्याचा धक्का बसला आणि तिथेच सामसूम पसरली. मुलाकडच्या लोकांना एक वेळेला असं वाटलं, आपला इथे पूर्णपणे अपमान झालेला आहे. तेवढ्यातच आदित्यच्या वडिलांना राग अनावर झाला आणि ते भर सर्व लोकांमध्ये उठून उभा राहिले आणि समद्यांना खडे बोल म्हणाले, आमचा मुलगा तुम्हाला रोगी वाटत आहे का? आम्ही एवढे मोठे घरातले असून छोट्या घरातल्या मुलीसोबत लग्न करण्यासाठी तयार झालो आणि तुम्ही असलं विचारून आमच्या मोठ्या फॅमिलीला अपमानित केलं. आदित्यच्या घरचे सर्व लोक रागाने बाहेर निघून गेले आणि ह्या लग्नाला नकार देण्याचं त्यांनी ठरवलं. आदित्यसुद्धा निघून चालला होता. तेवढ्यातच आदित्यने एक वेळेला मागे वळून पाहिले आणि स्वतःच्या मनाला विचार करू लागला, हा प्रश्न तर बरोबर आहे, पण एक वेळेला मला सुद्धा वाईट वाटलं होतं. आदित्यने ताबडतोब आपल्या फॅमिलीला तिथेच थांबवलं आणि तो सर्वांना थांबवून पुन्हा त्या घरामध्ये प्रवेश केला आणि म्हणाला, आदितीचं बोलणं हे बरोबर आहे. आम्ही दोघं पण मेडिकल रिपोर्ट चेक करणार आहोत. मित्रांनो, ज्योतीच्या निर्णयामुळे ज्योतीची संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर चर्चा होत आहे. पैशा पाण्याकडे न पाहता तिने आपल्या शरीर हेल्थकडे पाहिलं आणि तरच लग्नाचा निर्णय घेण्याचं ठरवलं. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.